नमस्कार मित्रांनो, मराठी प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री tejshree pradhan नव्या प्रोजेक्टमध्ये दिसणार आहे. स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट मालिकेतून तेजश्रीने एक्झिट घेतली तेव्हा सर्वांचीच निराशा झाली होती. ती पुन्हा मालिकेत कधी दिसणार असेच प्रश्न चाहते विचारत होते. तर आता तेजश्रीने नवीन प्रोजेक्टची हिंट दिली आहे. ती मालिका आहे की सिनेमा ते तिने स्पष्ट केलेलं नाही, मात्र ती यासाठी आतुर असल्याचं तिने म्हटलं आहे. tejshree pradhan social मीडियावर ॲक्टिव्ह असते. ती या माध्यमातून बरेचदा चाहत्यांना अपडेट देत असते. नुकतीच तिने इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये तिने लिहिलंय, एक्सायटेड, मी सुद्धा. ती लिहिते, सिनेमा, नाटक की मालिका कोणत्या माध्यमात बघायला जास्त आवडेल? तेजश्रीने या स्टोरीमधून चाहत्यांना गोंधळात टाकलं आहे. मात्र ती नवीन प्रोजेक्टमध्ये दिसणार यामुळे चाहत्यांना आनंदही झाला आहे. दरम्यान एका रिपोर्टनुसार तेजश्री एका नव्या मालिकेत दिसणार आहे, तेही सुबोध भावेसोबत. दोघांनीही #तदेव लग्नम सिनेमात एकत्र काम केलं होतं. आता ही जोडी मालिकेतही काम करणार आहे. ही प्रेमकथा असणार आहे. मालिकेचं नाव आणि इतर कलाकार याबाबतची माहिती मात्र गुपितच आहे. आता यात नेमकं किती तथ्य आहे हे लवकरच कळेल.